सर्व लाडक्या बहिणींसाठी आत्तापर्यंतची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब या ठिकाणी आपण अवश्य करा. सध्या जर बघितलं तर लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार ते आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे जर बघितलं तर या निवडणुकीमध्ये भाजपाला मोठ्या प्रमाणात यश या ठिकाणी मिळालेले आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे आता सर्वजण मुख्यमंत्र्यासही सर्वजण या ठिकाणी जे आनंदात आहे आणि याच अनुषंगाने जर बघितलं तर जे आहे लाडकी बहीण योजनेसाठी जो निधी आहे तो लवकरात लवकर यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे एक GR आल्यानंतर जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता लवकरात लवकर बँक खात्यामध्ये या ठिकाणी लाडकी बहिणीच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी ट्रान्सफर होतील पैसे. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. सर्वांना या ठिकाणी जे आहे जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे. फक्त जर बघितलं तर थोडी प्रतीक्षा या ठिकाणी करावी लागणार आहे. मात्र 100% लवकरात लवकर हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.